दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न, तर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पदावर इतर उमेदवारांची नियुक्ती तसेच पदभरती थांबविण्याबाबत संदर्भ हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संघटन समिती उपरोक्त संदर्भीय विषयान्वये हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संघटन समिती जिल्हा हिवताप कार्यालय अहमदनगर यांचा दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचा अर्ज प्राप्त झाला होता. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. Bureau report, My T V news Marathi, Ahmad.
सर्व हंगामी कर्मचारी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनासाठी अ, उपस्थित झाले होते. आज आत्मदहनाचा इशारा पण दिला होता आणि आत्मदहन खरोखर करणार होतो, पण आज त्या पत्र घेऊन आम्ही स्थगिती दिली आहे. पण पुढील येणाऱ्या काळामध्ये जो आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला आहे तो शंभर टक्के आम्ही करून दाखवणार. जर आम्हाला रुजू नाही केल्यावरती आम्ही अ, सर्व हंगामी कर्मचारी दोन हजार बारापासून अहमदनगर महानगरपालिकेमध्ये हंगामी कर्मचारी म्हणून काम करत होतो. अ, आम्ही शहराची अ, पुरेपूर सेवा केली व शासनाने आम्हाला पुढील अ, जे अ, शासकीय कर्म शासकीय कामामध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात जे आश्वासनं दिले होते किंवा जे काम आम्ही केले ते पुढील काळात आम्हाला अ, करण्याची संधी द्यावी व श- अ, या अ, या अम, संघटनेच्या वतीने मी परत एकदा सांगतो का जर आम्हाला पुढील कालखंडामध्ये अ, समाविष्ट नाही क सर्व कर्मचाऱ्यांना समाविष्ट नाही केलं तर आम्ही शंभर टक्के आत्मदहन करू, सम सर्वांगीण आत्मदहन करू, हे मी शासनाला आज अ, ठणकावून सांगत आहे.
हंगामी फवारणी कर्मचारी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनासाठी आम्ही बसलो असताना आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामधून पुढील उचित कारवाई करण्यात येईल व खालच्या स्तरावरती ना आदेश देण्यात येईल का बुवा तुमच्या मागण्या मान्य करण्यात यावा. या अनुषंगाने आम्ही आमचा आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो आता आम्ही थोडक्यात मागं घेत आहोत आणि यानंतर जिल्हा परिषद अधिकारी सी ओ यांच्याशी चर्चा करून त्याचप्रमाणे महानगरपालिका आयुक्त, त्याचप्रमाणे जिल्हा हिवताप कार्यालय अहमदनगर या ठिकाणी आम्ही जाऊन आम्ही जे दिलेले पत्र आहेत त्या पत्रावरती त्यांनी आजपर्यंत काय विचार केला आहे त्या पत्राचं आम्ही उत्तर मागणार आहोत. आणि जर ह्या उत्तर आम्हाला व्यवस्थित आमच्या आमच्या अनुषंगाने जर चांगलं उत्तर नसेल किंवा आमच्या मागण्या जर पूर्ण करत नसेल तर खरोखर आम्ही यापुढं जिल्हा परिषद सी ओ तसेच महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हा हिवताप कार्यालय या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करून खरोखर आत्मदहन करून दाखवू, हे आम्ही तुम्हाला आमच्या हंगामी फवारणी कर्मचारी संघटनेच्या वतीने आश्वासन देतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला एक वेळ समावेशन करून घेण्यात यावं हीच आमची मागणी आहे.
आज आले आलेले सर्व हंगामी कर्मचारी जिल्हा अधिकारी समोर आपण आज अ, आत्मदहनाचा इशारा दिला होता, पण काही कारणास्तव अ, जिल्हाधिकारी बाहेर आहेत. त्या- त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक पत्र दिलं आहे का पुढचे कारवाई शिव शिवसंघ तुम्ही चर्चा करून काय ते तुमचे अ, विषय आहेत अ, अ, हंग- हंगामी कर्मचाऱ्यांचे ते लवकरात लवकर अ, सोडवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे त्यांनी जो प्रयत्न नाही केला सोडवण्याचा तर आम्ही आमरण उपोषण जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर, जिल्हा परिषद समोर केल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व हंगामी कर्मचाऱ्यांचं आश्वासन आहे. एवढं संपन्न थांबतो.
मी फवारणी अ, कर्मचारी यांना राज्य सरकारने अ, सेवेमध्ये कायम करावं अशी ही मागणी होती आज जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगरच्या समोर. तरी राज्य सरकारने या कर्मचाऱ्याचा विचार करावा भविष्यात. हे तळागाळात काम करणारे कर्मचारी आणि यांच्यावर अन्याय होत असेल तर सरकारने यावर भूमिका घेतली पाहिजे असं सगळ्या संघटनेचं आमचं मत आहे. तर याबाबत कार्यवाही करावी असं विनंती आहे आमची या सरकारकडे. बरोबर आहे का?